स्वागत आहे आपले भाजी फटाका रेसिपी वनितामध्ये. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आजपासून नवरात्राला सुरुवात झाली आहे. आज आहे उपवासाचा पहिला दिवस, त्यामुळे आज खिचडी फळं वगैरे न खाता फक्त चहावर करणार आहे. मस्त असा आपण आज गुळाचा चहा करणार आहे. चला बघूया तर गुळाचा चहा कधीच फुटणार नाही आपला चहा, अशा पद्धतीने करू आपण. वेळ न घालवता झटपट आता चहाकडे वळू. सर्वप्रथम दोन कप इतकं पाणी घालून घ्यायचं पातेल्यामध्ये, त्यानंतरच गॅस चालू करायचा आहे. गॅस चालू केल्यानंतर चहा पावडर टाकायची दोन चमचे इतकी, आणि चहा पावडरमध्येच आपला चहा चांगला उकळून घ्यायचा आहे. आपण नेहमी काय चुका करत असतो की लगेच गूळ टाकून देतो आणि त्यानंतर दूध घालतो, त्यामुळे आपला हा गुळाचा चहा नेहमी फुटतो. तर अशा पद्धतीने चहा करून पहा. आता चहा उकळलेला आहे. आपण आता एक कप इतकं दूध टाकून घेऊ त्यामध्ये. बघू शकता तुम्ही, दूध टाकल्यानंतर आपल्याला चांगलं खळखळून असं उकळून द्यायचा आहे चहा. छान असा उकळायचा आहे चहा. जेवढा उकळला तेवढं चहाची टेस्ट खूप छान येते. आणि आता आपण गूळ टाकायचा आहे. एक चमचा इतका गूळ घेतला आहे. गूळ हा किसून घ्यायचा किंवा ठेचून घ्यायचा आणि अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा. गूळ घातल्यानंतर पण एक उकळी काढली आहे मी, बघू शकता तुम्ही. आता आपला चहा तयार झालेला आहे. आता आपण चहा कपामध्ये टाकून घेऊ. बघू शकता आपला चहा फुटलेला नाही आहे. अशाच पद्धतीने गुळाचा चहा करून पहा, कधीच फुटणार नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि उपवासाचा मस्त असा गरमागरम गुळाचा चहा घ्या आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही केलेला गुळाचा चहा कसा झाला आहे.